परिवर्तन पॅनलचा, परिवर्तन पॅनलचा.
बोदगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी एका जागेसाठी निवडणूक परिवर्तन पॅनलचे उल्हास पाटील 111 मतांनी विजयी झालेत. धुळे तालुक्यातील बोदगाव येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी 2025 ते 30 कालावधीसाठीची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली, ज्यामध्ये 13 जागांपैकी 12 जागा या बिनविरोध झाल्या असून एका जागेसाठी 15 जूनला मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमध्ये पॅनलचे 12 जण या अगोदर बिनविरोध झाले असून आज एक जागेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये प्रामुख्यानं परिवर्तन पॅनलचे उल्हास अरविंद पाटील यांच्या विरोधात विश्वनाथ गुलाबराव पाटील यांच्यात चुरशीची लढत झाली. यामध्ये परिवर्तन पॅनलचे उल्हास अरविंद पाटील यांना 111 मतं मिळाली, तर विश्वनाथ गुलाबराव पाटील यांना 68 मतं मिळाली. 11 मतं बाद झाली, तर 190 सभासदांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात उल्हास अरविंद पाटील हे 111 मतांनी विजयी झाले.
एका जागेसाठी चुरशीची लढत झाली. त्याच्यामध्ये आमच्या उमेदवाराने 80% लीड चांगला घेतलेला आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे होतं, ते परिवर्तन आम्ही दिलेलं आहे आणि लोकांनी जो विश्वास आमच्यावर उमेदवारावर टाकला आहे तो आम्ही त्यांना सार्थ ठरवू. लोकांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.
शेतकऱ्यांसाठी
शेतकऱ्यांसाठी जे काही कर्जाच्या सुविधा असतात त्या वेळोवेळी अडचणी येतात, त्या अडचणी सोडवण्यात आम्ही त्यांना मदत करतो.
राहणार बोदगाव या तालुका जिल्हा धुळे या सोसायटीच्या इलेक्शनमध्ये माझा सर्व ग्रामस्थांच्या मदतीने दणदणीत असा विजय झालेला आहे. 111 मते मिळालेले मला, 44चा लीड भेटलेला आहे आणि मी या मदतीने या सहकार्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
सदर या निवडणूक प्रक्रियेचं कामकाज निवडणूक अधिकारी योगेश पाटील आणि सहकारी अमोल इंडाईत यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर एका जागेसाठी सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली व परिवर्तन पॅनलचा या निवडणुकीत दणदणीत विजय झालाय. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.